सर्वांना ज्याची उत्सुकता खरं तर लागून राहिली आहे ती कोल्हापूरची आणि हातकणंगले लोकसभेची निकाल कधी खरं तर येणार. उद्या खरं तर याची मतमोजणी होणार आहे आणि कोल्हापुरातल्या एका मतमोजणी केंद्राबाहेर मी सध्या उभा आहे आणि तिथलीच परिस्थिती सुरुवातीला मी दाखवतो. खरं तर एकूण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी कोल्हापूर आणि हातकणंगले हे 47 आणि 48वे लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्याच मतदारसंघांची मतमोजणी जी आहे ती दोन वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर होणार आहे. आता सध्या मी उभा आहे ती कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणची सगळी दृश्य बघताय. संपूर्ण तयारी जी आहे ती प्रशासनाकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये 6-6 विधानसभा मतदारसंघ निहाय जी आहे ती मतमोजणी पार पडणार आहे. कोल्हापुरातल्या 6 विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी याच कोल्हापुरातील रमणमाळा या ठिकाणी असलेल्या शासकीय गोदामामध्ये खरं तर होणार आहे आणि याच ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळपास 14 टेबलवरती ही सगळी मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती सकाळपासूनच सुरू होणार. तर दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कोल्हापुरातल्याच राजाराम तलाव इथं असलेल्या शासकीय गोदामात होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या 6 विधानसभा मतदारसंघांची प्रत्येक विधानसभा मतदारसंघ एकूण 14-14 टेबलवरती ही मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे आणि त्यानंतर जे टपाली मतदान आहे ते त्यानंतर मतमोजणीनंतर ॲड केलं जाणार आहे. सध्या ही आपण बघितलं तर प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. कडेकोट बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात आहे. अनेक अधिकारी कर्मचारी या ठिकाणी तैनात आहेत. पोलीस कर्मचारी विशेषतः याच मतमोजणी केंद्राबाहेर खरं तर तैनात करण्यात आलेले आहेत. कोल्हापूर लोकसभेचा विचार केला तर गुरु आपल्याला माहिती आहे की शाहू छत्रपती महाराज तसंच संजय मंडलिक जे विद्यमान खासदार होते गतवेळचे त्यांच्यामध्येही खरं तर लढाई आहे आणि या लढाईमध्ये नेमकी कोण बाजी मारणार याच्याकडे सगळ्यांची कोल्हापूर.
बरोबर, अर्थात याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कोल्हापूरच्या या लढतीकडे, निकालाकडे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू.